पश्चिम द्रुतगती मार्गावर जाताना एका बाजूला लागतं ट्रॉमा केंद्र, तर दुसऱ्या बाजूला SRPF, आपलं खास रक्षक दल, पोलीस रक्षक दल. मात्र ह्या खाकी वर्दीमध्ये दडलेला हिरवा माणूस शोधायचा असेल तर फक्त द्रुतगती मार्गाच्या वरून जाऊन चालणार नाही, तर थोडंसं आत डोकावावं लागेल. हे Balaji tokare आणि त्यांचे सहकारी यांनी याच्यामध्येच ही आयुर्वेदिक गार्डन फुलवली आहे. विविध प्रकारच्या जीवनरक्षक वनस्पती आपल्या आणि आपल्या देशाचं संरक्षण करता करता paryavaran रक्षण करण्याचं महत्त्वाचं काम ही लोकं सगळं करत आहेत. या एवढूशा जागेमध्ये अक्षरशः दाटीवाटीनं पण अतिशय प्लॅन्ड पद्धतीनं ही सारी आयुर्वेदिक झाडं लावली आहेत. एक तुळस, आपल्याला फक्त घरातलीच तुळस माहिती असते, पण या तुळशीचे असंख्य प्रकार, फुलपाखरं, कीटक, मधमाशा यांना आकर्षक करणारी असंख्य वनस्पती, दुर्मिळ असा हा कृष्णवड, याच्याशिवाय वॉटर लिली आणि कमळं. हा सगळा खजिना तुमच्या डोळ्यांनी बघा आणि भरपूर आनंद लुटा.